श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त, सतरा ऑगस्टपासून फक्त नोटा मोजणार या तीन राशींवर दिसून येईल लक्ष्मीची कृपा, मिळेल छप्पर फाड पैसे. पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शुक्र ग्रह सिंह राशीतून कन्या राशीमध्ये प्रवेश करणार आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये शुक्राला वैवाहिक सुख, संपत्ती, कला, सौंदर्य इत्यादीचा कारक ग्रह मानले जाते. शुक्र हा तुळ आणि वृषभ राशीचा स्वामी ग्रह असतो. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांच्या राशी परिवर्तनाचा राशीचक्रातील सर्व राशींवर शुभ अशुभ प्रभाव पडतो. शुक्र ग्रह सिंह राशीतून कन्या राशीत प्रवेश केल्यानंतर काही राशींना फायदा होऊ शकतो. त्या कोणत्या राशी आहेत ज्यांना फायदा मिळणार आहे जाणून घेऊया. मिथुन राशी. शुक्र ग्रहाच्या राशी परिवर्तनाचा मिथुन राशीवर शुभ परिणाम दिसून येईल. मिथुन राशीच्या लोकांची आर्थिक वृद्धी होईल. कौटुंबिक जीवनात सुख समृद्धी लाभेल. मुलांकडून गोड बातमी मिळेल. या लोकांना नोकरीच्या ठिकाणी प्रगती होऊ शकते. अधिकाऱ्यांचे सहकार्य लाभेल. यांना वाहनांचे सुख उपभोगता येईल. या लोकांच्या संपत्तीमध्ये वाढ दिसून येईल. या लोकांना कला व संगीत क्षेत्रात आवड निर्माण होऊ शकते. नोकरीच्या ठिकाणी कामात बदल जाणवू शकतो. कदाचित कामाची जागा बदलू शकते. सिंह राशी. या राशीच्या लोकांना नोकरीच्या ठिकाणी कामामध्ये परिवर्तन जाणवू शकते. मनात शांती व प्रसन्नता निर्माण होईल. या लोकांचा आत्मविश्वास वाढेल. आई-वडील किंवा वयोवृद्ध लोकांकडून धनप्राप्तीचे योग निर्माण होऊ शकतात. या लोकांच्या कुटुंबात धार्मिक कार्य पार पडतील. या लोकांना अपत्य सुख लाभेल. नोकरी शिक्षणासाठी या लोकांना विदेश यात्रेचा योग निर्माण होऊ शकतो. कन्या राशी. शुक्र ग्रहाच्या राशी परिवर्तनामुळे कन्या राशीच्या लोकांना फायदा होईल. कन्या राशीच्या लोकांना अपत्य सुख लाभेल. नोकरीच्या ठिकाणी या लोकांची प्रगती होईल. घर कुटुंबात धार्मिक कार्य करू शकता. या लोकांना धार्मिक यात्रेला जाण्याचा योग निर्माण होऊ शकतात. या लोकांना आईवडिलांचे सहकार्य लाभेल. या लोकांना शैक्षणिक कार्यात सुख शांती लाभेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.